देशाच्या उत्तर आणि पश्चिमेकडल्या भागात विविध लष्करी स्थानांवर पाकिस्ताननं केलेल्या सर्व हल्ल्यांना भारताच्या सशस्त्र दलांनी निष्प्रभ केलं आहे. पाकिस्ताननं जम्मूवर क्षेपणास्त्र आणि ड्रोनच्या मदतीनं हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. पाकिस्तानकडून सतवारी, सांबा, आरएसपुरा आणि अर्निया या भागांवर 8 क्षेपणास्त्र सोडण्यात आली होती. मात्र भारताच्या Air Defence System अर्थात हवाई संरक्षण प्रणालीनं हे सर्व हल्ले निष्फळ ठरवले. या हल्ल्यांची दृश्य हमासनं इस्रायलवर केलेल्या हल्ल्याची आठवण करून देणारी होती, असं संरक्षण सूत्रांचं म्हणणं आहे. गेल्या महिन्यात पाकिस्तानची ISI आणि हमास यांची पाकिस्तानव्याप्त काश्मीरमध्ये बैठक झाली होती, अशी सूत्रांची माहिती आहे. आंतरराष्ट्रीय सीमेच्या परिसरात असलेले जम्मू, पठाणकोट आणि उधमपूरच्या लष्करी तळांना पाकिस्ताननं ड्रोन आणि क्षेपणास्त्रांद्वारे लक्ष्य केलं होतं. मात्र यात कोणतीही हानी झाली नाही. भारतीय सशस्त्र दलांनी पाकिस्तानचा प्रत्येक हल्ला निष्प्रभ केला. पश्चिमेकडच्या सीमेवर शत्रूचे कित्येक ड्रोन दिसून आले, अशी माहिती संरक्षण सूत्रांनी दिली आहे. त्यांना प्रभावी पद्धतीनं वाटेतच अडवून ते हवेत नष्ट करण्यात आले. गुजरातमध्ये भूज, राजस्थानमध्ये बिकानेर, श्रीगंगानगर, जैसलमेर आणि जोधपूरमध्ये क्षेपणास्त्र हल्ल्यांच्या प्रयत्नांच्या पार्श्वभूमीवर ब्लॅकआउट जाहीर करण्यात आले. हिमाचलमध्ये धरमशाला इथल्या स्टेडियममध्ये IPL सामन्याच्या दरम्यान ब्लॅकआउट करण्यात आला. या स्टेडियममधून प्रेक्षकांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलं. दरम्यान पाकिस्तानकडून भारताच्या दिशेनं सातत्यानं ड्रोन सोडले जात असून स्वार्म नावाचे ड्रोन भारतात सोडण्याचा पाकिस्तानचा प्रयत्न संरक्षण दलांनी हाणून पाडला आहे. या प्रकारचे 50पेक्षा जास्त ड्रोन नष्ट करण्यात आले आहेत. अनेक क्षेत्रांमध्ये आगळीकीला तोडीस तोड प्रत्युत्तर दिलं जात आहे. L-70 हे विमानविरोधी तोफ आणि शिल्का रडार प्रणालीच्या मदतीनं हे हल्ले निष्प्रभ करण्यात आले.